नमस्कार मंडळी, तर आज मी आलेली आहे दुबईमधील कॅटल मार्केटमध्ये. चला तर मग बघूया दुबईमध्ये जनावरांचे गोठे कसे आहेत ते. हे जे दुबईमधील कॅटल मार्केट आहे ते प्रचंड मोठे आहे. अगदी आपले पूर्ण गाव बसेल यामध्ये एवढे मोठे आहे. तर इथे तुम्हाला भरपूर गायी पाहायला मिळतील, शेळ्या आहेत, त्याचबरोबर कोंबड्या देखील आहेत इथे. तर या कॅटल मार्केटमध्ये फ्रेश दूध तुम्हाला मिळते. कोणत्याही अनावश्यक प्रिझर्वेटिव्हशिवाय हे दूध तुम्हाला दिले जाते. इथे असे अनेक गोठे आहेत जिथे गायी आहेत, कोंबड्या आहेत, शेळ्या आहेत, त्याचबरोबर मेंढ्या देखील आहेत. हे जे तुम्हाला शेड दिसत आहेत त्या शेडमध्ये भरपूर प्रमाणात गायी, शेळ्या, मेंढ्या आहेत. आणि इथल्या मेंढ्या बघून तर माझ्या मुलीला आठवण झाली ती "Baa baa black sheep have you any wool" या गाण्याची तिला लगेचच आठवण झाली. आणि इथे तुम्हाला जनावरांमध्ये अनेक प्रकारच्या जातीसुद्धा पाहायला मिळतील. आणि इथे दुधाबरोबरच तुम्हाला ताजा ताजा चीकसुद्धा मिळतो. आणि या बघा दोघी कशा भांडत आहेत. आणि इथे मिळणाऱ्या दुधापासून मस्त असे तूपसुद्धा निघते. त्याचबरोबर या दुधाचं दहीसुद्धा खूप छान लागते. या दुधापासून बनवलेल्या तुपाचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तो नक्कीच तुम्ही जाऊन चेक करा. तर असे हे दुबईमधील जनावरांच्या गोठ्यांचे हे गाव आहे एक प्रकारे. तर असे हे दुबईमधील कॅटल मार्केट तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.